दया आणि जय हे दोघे खूप मोठे प्रँकस्टर होते. त्यांचा यूट्यूब चॅनल खूप प्रसिद्ध होता. त्यांचा प्रँक करायचा प्रकार इतरांपेक्षा खूप वेगळा होता. ते सातत्याने काहीतरी नवीन प्रयोग करत होते. एक दिवस ते दोघे गप्पा मारत बसले होते. मग पुढचा काय प्लॅन आहे? एक मोठा प्रँक करण्याचा विचार आहे. मग वाट कोणाची बघतोस? चल काढ कॅमेरा. जरा थांब, यावेळेस एक वेगळा प्रँक करण्याचा विचार आहे. त्यासाठी खूप तयारी करावी लागेल. असा कोणता प्लॅन आहे? Horror prank. Horror? पण हा प्रँक कॉमन झाला आहे. सर्व चॅनल हल्ली हाच प्रँक करतात, करत असणार, पण आपला प्रँक त्यांच्यापेक्षा वेगळा आहे. वेगळा म्हणजे आपण प्रँक किती जणांवर करतो? एकावर, दोघांवर किंवा आठ दहा जणांच्या ग्रुपवर. पण हा प्रँक एका पूर्ण गावावर करणार आहोत आपण. गावावर? कसं शक्य आहे हे? आणि नक्की प्लॅन काय आहे तुझा? प्लॅन सिंपल आहे. अगोदर आपल्याला कुठल्या तरी गावात एक असे घर शोधायचे आहे जे घर गावापासून थोडेसे अंतरावर असायला पाहिजे. पुढे आपण त्या घरात राहणाऱ्या माणसांना आपल्यासोबत घेणार. मग आपण त्या घरात राहणाऱ्या लोकांचा अपघातात मृत्यू झाला अशी खोटी बातमी पसरवणार. मग पुढे मग आपण त्या माणसांना रात्रीच्या वेळी गावात फिरायला सांगणार आणि लोकांचे रिॲक्शन कॅमेऱ्यात शूट करणार. वाव, मस्त प्लॅन आहे. हा प्रँक तर खूपच गाजणार. हो, पण त्यासाठी आपल्याला खूप तयारी करावी लागणार. करू की तयारी, खूप मजा येणार. सर्वात अगोदर आपल्याला लोकेशन शोधावे लागणार. त्याची काळजी करू नकोस, माझ्या माहितीत आहे असे एक लोकेशन. कुठे? माझ्या मामाच्या गावाच्या शेजारी एक गाव आहे. त्या गावाबाहेर असंच एक घर आहे. त्या घरात किती माणसे राहतात ते काही माहीत नाही. आपल्याला तिथे जाऊन चौकशी करावी लागणार. बरं, मग उद्याच निघूया आपण. ठीक आहे, चालेल. ते दोघे दुसऱ्या दिवशी त्या गावात गेले. गाव तसं छोटंसं होतं. जेमतेम चाळीस पन्नास घरे होती. ते ज्या घराच्या शोधात होते ते घर तसे गावच्या जवळच होते. ते दोघे त्या गावाजवळ पोहोचले. दयाने बाहेरून आवाज दिला, कोणी आहे का घरात? आतून एका माणसाचा आवाज आला, कोण आहे? आम्ही मुंबईहून तुम्हाला भेटायला आलो आहोत. तुमच्याशी थोडंसं काम होतं. या ना मग आत. दरवाजा बंद होता. जयने दरवाजा ढकलला आणि दोघे आत गेले. आत एक तीस पस्तीस वर्षांचा माणूस बसलेला होता. या बसा, काय काम होतं माझ्याजवळ? नमस्कार, मी जय आणि हा माझा मित्र दया.
नमस्कार, मी शरद. आपण एकटेच राहतात इथे? नाही, माझी बायको सोबत असते, पण ती माहेरी गेली आहे. काम काय होते ते सांगितले नाही आपण. आम्ही यूट्यूबर आहोत. आम्ही लोकांवर प्रँक करतो आणि त्यांचे रिॲक्शन यूट्यूबवर टाकतो. आम्हाला तुमची थोडीशी मदत हवी आहे. मी काय मदत करणार आपली? ते दोघे शरदला आपला प्लॅन सांगतात. सॉरी, पण मी स्पष्टच बोलतो. मला तुमचे म्हणणे अजिबात पटलेले नाही. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांच्या जीवाशी खेळणार. तुमच्यासाठी हा प्रँक असणार, पण समोरच्यांचे काय? तुम्ही आम्हाला लोकांना भूत बनून घाबरवण्यासाठी सांगतात, पण असे करताना घाबरून त्यांचे काही बरे वाईट झाले तर? तसे काहीही नाही होणार. आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तिथेच असणार. तरी पण मला भीती वाटते, जर अचानक आम्ही भूत म्हणून कोणाच्या समोर गेलो आणि त्याला झटका वगैरे आला तर काय करणार? तुम्हाला जर भीती वाटत असेल तर एक काम करूया. कोणी एकटा असताना नाही तर दोन चार लोक एकत्र असतात तेव्हा त्यांना घाबरवायचे. तसं असेल तर ठीक आहे, पण जर कोणाला काही झाले तर त्याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागणार. तुम्ही काळजी करू नका, ती वेळ नाही येणार. ठीक आहे, पण माझ्या मृत्यूची बातमी कशी पसरवणार आणि माझे मृत शरीर कुठून आणणार? तुमच्या गावात न्यूजपेपर कुठून येतात? शेजारच्या गावातून एक मुलगा येतो पेपर द्यायला, मग त्याला पण आपल्या प्लॅनमध्ये घ्यावा लागणार. उद्या एक फेक न्यूजपेपर गावात पोहोचणार, ज्यात अशी न्यूज असणार, शरद आपल्या बायकोला माहेरहून घरी घेऊन येत असताना त्यांची गाडी दरीत कोसळून भीषण अपघात. त्या दोघांचे मृतदेह अजून सापडले नाही. वा यार, काय डोकं चालतं तुझं. मग माझ्या बायकोला माहेरीहून बोलवून घ्यावे लागणार. तुम्ही चला ना आणि घेऊन या. आम्ही शेजारच्या गावात थांबतो, माझ्या मामाच्या घरी. उद्या आम्ही पेपरवाल्या मुलाला गाठून पेपर बदलणार आणि परत मामाच्या घरी जाणार. उद्या रात्री येतो आम्ही तुमच्या घरी, मग बाकीचा प्लॅन सांगतो. दुसऱ्या दिवशी तो मुलगा पेपर घेऊन गावात येत होता, तेव्हा त्या दोघांनी त्याला थांबवला आणि पेपर बदलले. गावात तो फेक न्यूजपेपर घेऊन गेला. दोघेजण रात्र होण्याची वाट बघत होते. थोडासा अंधार होताच दया मामांना म्हणाला, मामा बरं येतो आम्ही. अरे रात्री कुठे निघालात? उद्या संध्याकाळी चला निवांत. शेजारच्या गावात चाललो, थोडं काम होतं, तिथूनच घरी जाणार. जरा सावकाश चला, कालच त्या गावात अपघातात दोघांचा मृत्यू झाला. दोघे नवरा बायको होते का? हो. तुम्हाला कोणी सांगितले? एवढी मोठी बातमी आहे, मग समजणारच ना. बरं बरं, सावकाश चला. ते दोघे शरदच्या घरी गेले. शरद आणि त्याची बायको घरीच होती. पण हे काय, त्या दोघांच्या फोटोवर हार होता. हे काय, तुमच्या फोटोवर हार? आम्हीच घातला आहे. जर कोणी घरी आला तर त्याला खरे वाटायला पाहिजे ना, आमचा मृत्यू झाला म्हणून.
तुम्ही तर अगदी कॅरेक्टरमध्ये घुसलेले दिसतात. चला मग ही योग्य वेळ आहे प्रँक करण्याची. आम्ही कॅमेरा रेडी करतो. ते सगळे चालत गावात जायला निघतात, पण काही अंतरावर गेल्यावर त्यांना जळालेली लाकडे आणि राख दिसते. ही तर चितेची राख वाटते. चिता? काय मस्करी करता राव, कोणीतरी शेकोटी पेटवली असणार, पण ही तर चितेची. जाऊ दे यार, आपल्याला काय करायचे आहे, चल प्रँक करून निघूया आपण. ते गावात पोहोचले. गावात शांतता पसरली होती. एका ठिकाणी चार पाच जण जमलेले होते. त्यांनी त्या लोकांवर प्रँक करायचे ठरवले. शरद आणि शारदा त्यांच्या दिशेने हळूहळू चालत जाऊ लागली. दया आणि जय कॅमेरा घेऊन शूट करू लागले. शरद आणि शारदा त्या लोकांच्या जवळ पोहोचताच ते लोक जोराने किंचाळी मारत पळू लागले आणि अचानक पळता पळता एक माणूस खाली पडला आणि जोराने ओरडू लागला, वाचवा वाचवा, भूत भूत. त्याच्या आवाजावरून तो खूप घाबरलेला आहे असे वाटत होते. जय आणि दया त्याच्या जवळ गेले. त्याला उचलून त्याच्या घरी घेऊन गेले आणि पाणी पाजले. अहो दादा, घाबरू नका, भूत वगैरे काही नसते. शरद आणि शारदा जिवंत आहे. हे सगळे नाटक होते. तुम्हाला वेड तर लागले नाही ना? काहीही काय बोलतात, कालच तर त्या दोघांचा मृत्यू झाला आहे. तुम्ही पेपरमध्ये वाचले आहात ना? तो पेपर खोटा होता. पेपरमध्ये कशाला वाचायला हवे? काल गावातच तर त्यांचा अपघातात मृत्यू झाला होता आणि आम्ही स्वतः त्या दोघांचा अंत्यसंस्कार केला होता काल. त्याचे बोलणे ऐकून आता जय आणि दयाला घाम सुटू लागला. म्हणजे त्या दोघांचा खरोखर मृत्यू झाला आणि वाटेत येताना जी राख दिसली होती ती त्यांच्या चितेची राख होती आणि त्यांच्या फोटोवर हार पण होता. त्या दोघांना काय करावे काहीच सुचत नव्हते. ते खूप घाबरले होते. बाहेर जाण्याची सुद्धा हिंमत होत नव्हती. अचानक दरवाजा जोरात उघडला. ते दोघे दरवाजाकडे बघू लागले, पण बाहेर कोणीच नव्हता. तो माणूस परत जोराने ओरडू लागला, वाचवा वाचवा, ती दोघे माझ्याकडे येत आहेत, वाचवा. दया आणि जयला कोणीच दिसत नव्हते, पण तो माणूस ओरडतच होता. आता त्या माणसाचा एक हात स्वतःच्या गळ्यावर होता आणि दुसऱ्या हाताने तो इशारे करत जय दयाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. थोडा वेळ त्याने झटपट केली आणि अचानक त्याची हालचाल बंद झाली. त्या दोघांना त्यांच्यासोबत काय घडतं आहे तेच कळत नव्हते. ते दोघे घाबरून घराबाहेर जायला निघाले, पण त्यांच्या समोर शरद आणि शारदा उभी होती.
त्यांना समोर पाहून जय आणि दया खाली कोसळणारच होते, पण तेवढ्यात गावातील सर्व लोक तिथे आले आणि ते जोरजोरात हसू लागले. घाबरू नका, आम्ही जिवंत आहोत. हा एक प्रँक होता. काय राव, तुम्ही तर जीवच घेणार होता आमचा. आता कळाले ना तुम्हाला, तुम्ही जेव्हा असे प्रँक करतात तेव्हा समोरच्या माणसाची काय अवस्था होते ती. प्रँक करा, पण तो करत असताना कोणाला त्रास नाही होणार याची पण काळजी घ्या.
Bagulboowa.